उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील आणखीन एका माजी नगरसेवकानं ठाकरेंच्या पक्षाला जय महाराष्ट्र केला आहे. सायन कोळीवाडा परिसरातील प्रभाग क्रमांक एकशे त्र्याहत्तरचे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी रविवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे सायन कोळीवाडा परिसरात काही काळ तणावाचं वातावरण होतं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघे बंधू एकत्र येताच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील पक्षप्रवेशाला ओहोटी लागल्याची चर्चा सुरू होती. गेला महिना दीड महिना मुंबईत एकाही माजी नगरसेवकाचा पक्षप्रवेश झाला नव्हता. मात्र रविवारी सायन कोळीवाडा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक एकशे त्र्याहत्तरचे माजी नगरसेवक रामदास कांबळे यांनी ठाकरे यांना जय महाराष्ट्र करत शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. टेंभीनाका परिसरात आनंद आश्रम येथे हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळा शिवसेना शिंदे पक्षाचे उपनेते राहुल शेवाळे, सायन कोळीवाडामधील माजी नगरसेवक मंगेश सातमकर आदी उपस्थित होते. यावेळी रामदास कांबळे यांची युवासेनेचे कार्यकारी सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आल्याची घोषणा एकनाथ शिंदे यांनी केली आहे. यावेळी रामदास कांबळे यांनी आपण आपल्या विभागात अनेक लोकोपयोगी कामं केली, परंतु गेल्या साडेतीन वर्ष जसा विकास व्हायला हवा होता तसा होत नव्हता. लोकांच्या विकासासाठी काही कामं करणं गरजेचं आहे. विभागातील सत्तर टक्के विभाग हा संक्रमण शिबिराचा प्रतीक्षानगर म्हणून प्रसिद्ध असलेल्या या भागात लोक एकशे ऐंशी चौरस फुटाच्या घरात वर्षानुवर्ष राहत आहेत. त्यांना हक्काची मोठी घरं मिळावी अशी मागणी कांबळे यांनी यावेळी केली. तसंच विभागातील सर्व विविध विकास कामांचा त्यांनी यावेळी उल्लेख केला. ही विकास कामं पूर्ण करण्याचं आश्वासन शिंदे यांनी यावेळी कांबळे यांना दिलं. आपल्या विभागाचा विकास आणि जनतेचं हित लक्षात घेऊन हा पक्षप्रवेश करत असल्याचं कांबळे यांनी सांगितलं. तसंच आपल्याबरोबर जे पदाधिकारी आले आहेत त्यांचा मान राखला जाईल अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली.
शिवसेनेमध्ये येण्याचं कारण स्वतः सांगितलं. त्यांना विश्वास आहे की गेले अडीच वर्ष मागच्या काळामध्ये मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये जे काम झालं विकासाचं, आणि विकासाच्या कामामुळे त्यांना विश्वास आहे की जर विकास करायचा असेल तर मग शिवसेनेमध्ये आपण लोकांसाठी, लोकांच्या विकासासाठी, वार्डाच्या विकासासाठी शिवसेनेसोबत या ठिकाणी येण्याचा त्यांनी निर्णय घेतला. मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. कुठले काही अटी शर्ती न ठेवता त्यांनी या ठिकाणी त्यांच्या कामांची यादी देखील वाचून दाखवलेली आहे. आणि बरीचशी कामं जी आहेत ती कामं माझ्या अखत्यारीतच येत आहेत, म्हणजे म्हाडा आणि एस आर ए मध्ये, आणि पालकमंत्री देखील त्यांनी सगळं बघून आले, ते अभ्यास करून आले.
पालकमंत्री